माझी वरती तिथं बाकाल आहे ना, तिथं खाली व्हायची माझी शाळा.
हा,
आम्ही होतो.
तू किती वेळेस?
अंगणवाडी.
तर आजची bhatkanti आहे patan तालुक्यातील एका सुंदर अशा गावाकडं, आटोली गाव. डोंगराच्या माथ्यावर असलेले हे गाव निसर्ग सौंदर्याने परिपूर्ण आहे.
इथून मस्त असा हा गुरेघर धरणाचा नजारा दिसतोय. सगळीकडे एकदम हिरवळ पसरलेली आहे. सुंदर अशी हिरवीगार भाताची शेतं दिसतात आपल्याला इथं. जो दोन महिन्यानंतर, जो दिवाळीपर्यंत ही सगळी शेतं आपल्याला भात तयार होईल काढायला आणि काढता येईल. एकदम सुंदर हिरवगार असं दिसतंय. तो हा जो भाग आहे तो अजूनच सुंदर दिसतोय इकडून. एकदम सगळं हिरवगार शेतं झालेत. खाली आपल्याला दिसतंय हे गुरेघर धरण आहे इकडून असं. इकडं घर आहेत आणि हे इकडं मंदिर आहे. सुंदर असं दिसतंय इकडं. एकदम शांत असा निसर्ग आहे इकडे सगळा. आणि भात शेतीमुळे तर एकदमच सुंदर दिसतंय सगळं निसर्ग. जबरदस्त असा निसर्ग आहे. गुरेघर धरणाच्या बॅकवॉटरला आपण चाललो आता. मागच्या वेळेला ज्या वेळेला आलेलो त्यावेळेला धरण एवढं पूर्ण भरलं नव्हतं. आता धरण पूर्णपणे भरले. तर पाणी खूप वरती आलं असणार आहे. बघूया आपण किती आले वरती. चला, सगळं एकदम तुडुंब भरलंय. खूप सुंदर दिसतंय हे. इकडच्या चारी बाजून आपण आता फिरणार आहे. हे एक बेटासारखं आहे. इथं मध्ये एक घर आहे, ठीक आहे. आणि याच्या चारी बाजून पाणी आहे सध्या. उन्हाळ्यामध्ये एवढं पाणी नसतं. पूर्णपणे भरले पाणी. चलो,
जाताना वाटेत गुरेघर धरण लागतं. धरण आता तुडुंब भरलेलं आहे. यामुळं धरणाच्या खालच्या बाजूला असणाऱ्या गावांमध्ये जमिनीमधील पाणी म्हणजेच भूजल पातळीमध्ये बरीच वाढ झाली आहे. धरणाच्या मागच्या बाजूला आपल्याला बरेच वन्य प्राणी पाहायला मिळतात.
हे जे आहे ते गुरेघर धरणाचं शेवटचं टोक आहे आणि इथून आता आपण इकडून असं सरळ वरती जाणार आहे. कोणीही रस्त्याला नाही आहे. रस्ता चांगला आहे पण इकडं कोणीही दिसत नाही आहे रस्त्याला आपल्याला. ही सगळी फुलंच आहेत. शेत ते पांढरी फुलं आहेत, छोटीशी आहेत. तिकडे समोर दिसतात ती लाल रंगाची फुलं आहेत.
निसर्ग हा सजीव असतो. निसर्गाची सजीवता व्यक्त होते ती जंगलातून, जंगलातल्या झाडांतून, पक्षातून. निसर्गातील प्रत्येक प्राणी, पक्षी ही सजीवता व्यक्त करत असतो. माणूसही या निसर्गाचाच एक भाग आहे.
जून जुलै महिन्यामध्ये जसं वातावरण असतं तसं वातावरण दिसतंय सगळीकडे.
इथला हा निसर्ग बघून पु ल देशपांडेंची एक कविता आठवते. कोठे हिरवळीच्या पांघरुणात, निळ्या आभाळाच्या छत्रीखाली, झुळझुळ वाहणाऱ्या प्रवाहात, पाखरांच्या किलबिलाटात मी विसरेन मी कोण. तिथे ना असेल घड्याळाचे टिकटिकणे, फक्त असेल पक्ष्यांचे गाणे.
खूप सुंदर वातावरण आहे इकडं. अशी ती छोटी छोटी झुडपं दिसतात, खूप सुंदर दिसतात. आता संध्याकाळचे पाच वाजलेत आणि ॲक्च्युली आपल्याला वरती जायचं होतं पण अंधार लवकर पडू शकतो, आपल्याला खाली पण जायचं आहे, त्यामुळे आपण आता इथूनच परत जाणार आहे. ठीक आहे. ही जी झुडपं आहेत एकदम सुंदर दिसतात.
या पठारावरती खूपच सुंदर अशी फुलं आहेत आणि इथली छोटीशी झुडपंही ह्या पठाराच्या सौंदर्यात अजून भर टाकतात.
घोरेकर धरणाच्या मागच्या बाजूने आटोली या गावापर्यंत डांबरी रस्ता आहे.
घर तर एकदम सुंदर दिसतंय, खूप छान.
शेतातील या छोट्याशा बांधावरून चालण्यात एक वेगळीच मजा असते.
अच्छा, मैत्रीण आहे का?
इथं या मंदिराच्या परिसरात लहान मुलं खेळत होती. गावातील मुलांसाठी इथं प्राथमिक शाळा आहे.
तुम्ही किती इथे कुठे शाळा कुठे?
माझी वरती तिथं बाकाल मला आहे ना, तिथं खाली व्हायची माझी शाळा.
हा,
आम्ही होतो अंगणवाडी.
तू कितवीला आहेस? अंगणवाडीत आहेस का? बरं, तू कितवीला आहे रे? तिसरीत.
गावातील बरीचशीच तरुण लोक ही मुंबई पुण्याला कामाला असतात. मग गावात राहतात ती लहान मुलं आणि वयस्कर माणसं. अशा गावांमध्ये बरीचशीच घरं ही खूप एकाकी असतात.
इकडं हे जे शेत आहेत ते एकदम घराला लागूनच आहेत. खूप भारी वातावरण आहे इकडं, एकदम सुंदर असं वातावरण दिसतंय. इकडं आपण जाणार आहोत. आणि समोर जी घर आहेत ती एकदम शेताला लागूनच आहे. आणि समोर त्यांच्या भात शेती आहे.
इथले रस्तेही खूप सुंदर वाटत होते. रस्त्याच्या बाजूने असलेली शेती रस्त्याला अजूनच सुंदर बनवत होती. अशा डोंगरावरच्या गावांमध्ये जीवनमान हे खूप साधं असतं. इथली माणसं, इथलं राहणीमान हे निसर्गानं श्रीमंत असतं. स्वच्छ हवा, केमिकलरहित अन्न आणि मोकळा निसर्ग. शहराच्या कोंडीमध्ये गुदमरायला होतं, मात्र या गावांमध्ये एक मोकळा श्वास घेता येतो. सणासुदीच्या वेळेला मात्र गाव एकदम गजबजतो. गणपती, दसरा, दिवाळी या सणाला गावातली सगळी माणसं परत येतात आणि हा गाव माणसांनी भरलेला असतो.
इथली माणसं, इथली घरं हे सगळं खूप साधं आहे. अजूनही इथली बरीचशीच घरं ही कौलारू आहेत, मातींच्या भिंती असलेली आहेत. गावापर्यंत यायला डांबरी रस्ता असल्यामुळं सकाळी एकदा नऊ वाजता गावातून वडाप जातं, ते थेट संध्याकाळीच पाच वाजता परत येतं. श्रावणामध्ये गणपतीच्या वेळेला, दसऱ्याच्या वेळेला इथला निसर्ग हा बहरलेला असतो. सगळीकडे ऊन पावसाचा खेळ सुरू असतो. घरासमोर भात शेती बहरलेली असते. मंद वारा येत असतो. अधूनमधून आकाशातले ढग या गावाच्या भेटीला येत असतात धुक्याच्या रूपानं. एकूण सगळंच सुंदर असतं. तर असं हे निसर्गाने समृद्ध असलेलं आटोली गाव पाहून आपण परतीच्या वाटेला निघालो.